चंद्रपूर हा औद्योगिक जिल्हा असून येथे कंत्राटी कामगारांची संख्या मोठी आहे. मात्र मागील काही घटनांवर नजर टाकता कामगारांची सुरक्षा ऐरणीवर असल्याचे स्पष्ट होत आहे. त्यामुळे राज्य सरकारने याची तातडीने दखल घेऊन चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व औद्योगिक कंपन्यांची सुरक्षा ऑडिट करावी, अशी मागणी आमदार किशोर जोरगेवार यांनी अधिवेशनात केली आहे.
अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्हा औद्योगिक जिल्हा आहे. महाराष्ट्राची सर्वाधिक वीज उत्पादन करणारा जिल्हा आमचा. स्टील प्लांट आमच्याकडे आहे, सिमेंट प्लांट आमच्याकडे आहे, पेपर प्लांट आमच्याकडे आहे. हे सगळं करत असताना मात्र या ठिकाणी ज्या कामगारांच्या भरोश्यावर हे सगळे उत्पादन होतात त्यांच्या सुरक्षेचा मात्र या ठिकाणी विशेष काळजी घेतल्या जात नाही. आणि यातल्या महत्वाची गोष्ट ही आहे की चंद्रपूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कंत्राटी कामगार आहे. हे जे कंत्राटी कामगार आहे यांच्या सुरक्षेविषयीचं काहीच नसते, कारण की त्यांच्या नेकुरी नोकरीची सेक्युरिटी नसते. जेव्हा केव्हा यांनी आपल्या सुरक्षेचे विषय घेतले की ती कंपनी म्हणतात इसको निकाल दो, इसको निकाल देंगे, आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये एक असुरक्षिततेची भावना असते आणि त्या आपल्या सेफ्टीविषयी, आपल्या सुरक्षेविषयी जास्त काही ते बोलू शकत नाही. म्हणून आता सन्माननीय मंत्री महोदय चांगले उत्तर देत आहेत, आमच्या विदर्भातले आहेत, आमच्यातलेच एक आहे, आमच्या सहकार्यापैकी एक आहे. आमची माझी त्यांना स्पेसिफिक विनंती एवढी असणार आहे की आता मान्य सदस्यांनी एक मागणी केली, त्या मागणीला अनुसरून त्यांनी चंद्रपूरमध्ये बैठक घेण्याचे सुद्धा या ठिकाणी मान्य केलेलं आहे. माझी विनंती एक एवढी या निमित्तानं असणार आहे की एक केवळ धारीवाल कंपनीचा सुरक्षा ऑडिट न करता संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये असलेल्या सगळ्या कंपन्यांचं सुरक्षेविषयीचं ऑडिट करावं आणि त्या ऑडिटचा रिपोर्ट चंद्रपूरच्या सर्व सदस्यांच्या समोर ठेवावा. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे एवढा जिल्हा असताना त्या ठिकाणी एक पूर्ण वेळ कामगार आयुक्त मंत्री महोदय देणार आहात का, ही सुद्धा मला या ठिकाणी मला विचारायचं. धन्यवाद.